महिलांनी तिकडे आंदोलन केलं, त्यांचं काम चांगलं आहे असं त्या महिलांचं म्हणणं होतं. महिला आयोगाचं काम खरंच समाधानकारक आहे का? किंवा ह्या सगळ्या घटना बघतात आता त्यांनी नैतिकता म्हणून पाय उतार व्हायला पाहिजे का, राजीनामा द्यायला पाहिजे, काय वाटतं?
सगळा खुलासा झालेला आहे. जसे की वैष्णवीची जाऊने पण कंप्लेंट टाकलेली आहे मीडियावरती की महिला आयोगाला निवेदन दिला होता, पण तिने आजपर्यंत काय काम केलं नाही. आणि माझ्याकडे पण इतकी कंप्लेंट आहे की जे महिला आयोगाने काम केलं नाही आहे, ज्याच्यावरती ज्या कंप्लेंटवरती महिला आयोगाने काम केलेलं नाही, त्या महिला आणि अशी लहान लहान मुलगी 25 वर्षाच्या आजची, 30 वर्षाच्या आजची माझ्याकडे आलेली आहे की ताई, आमच्यावरती इतका अन्याय झाला, महिला आयोगाला कंप्लेंट दिली पण आजपर्यंत काय झालेलं नाही. त्यांच्या फक्त दाखवण्याच्या आहे की माझ्याकडे 35,971 जे केसेस आले होते, पण त्याच्यावरती तुम्ही काम किती केला? काहीही काम झालेलं नाही आहे. त्याच्यामध्ये मी पण एक आहे, मी पण एक आहे. सहा सहा कंप्लेंट दिल्यानंतर काहीही केला नाही. वाल्मिक कराडने कलेक्टर ऑफिसमध्ये कलेक्टरच्या समोर, माझे नवऱ्याच्या समोर माझ्यासोबत एक मंत्रीची बायको सोबत मारहाण केली होती, तरी पण त्याचे CCTV फुटेजची मागणी मी महिला आयोगाला केली. न्याय देऊ शकत नाही तुम्ही मला, पण माझे जे पुरावे आहे ते द्या. ते आजपर्यंत दिलेले नाही. एक वर्ष झालं महिला आयोग काम करत नाही. महिला आयोगची जे अध्यक्ष आहे त्यांच्यासाठी ते फक्त एक पद आहे, पण पूर्ण महाराष्ट्राची जी महिला आहे त्यांच्यासाठी ते एक कोर्ट आहे. महिलांच्यासाठी ते कोर्ट असतो आणि एक न्यायाची खूप मोठी गद्दी असतो ते, ज्याच्यावरती त्या न्याय करू शकतात. पण त्या का भाषणबाजीमध्ये, राष्ट्रवादीचे प्रचारमध्ये व्यस्त आणि मस्त राहतात, त्याच्यासाठी आज काय काम करत नाही.
तुम्ही महिला आयोगात तक्रार केली, तुम्हाला न्याय मिळाला का? तसंच न्याय वैष्णवीला मिळेल का?
वैष्णवीला न्याय मिळू शकतो, क्योंकि त्यांचे पोस्टमार्टम रिपोर्ट आलेले आहे, त्यांच्या पाठीमागे त्यांचे आई वडील आहे आणि मला तो आजपर्यंत न्याय भेटला नाही, पण 100% कोर्टामध्ये आज मला न्याय मिळालेला आहे. आणि आज वैष्णवीचा जे मुद्दा आहे ते कोर्टामध्ये गेलेला आहे, तर 100% मला खात्री आहे की 100% वैष्णवीला पण न्याय भेटणार आणि मला तो मिळालेला आहे, सगळ्यांना माहिती.